जिल्ह्याचे समता परिषदेचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष माननीय बालाजीरावजी फुले साहेब, आमचे पुन्हा तानाजीरावजी फुले साहेब, भरतभाऊ चांबले यांनी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहोत.
अखिल भारतीय अध्यक्ष माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, आमचे कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, खासदार माजी खासदार समीर भाऊ भुजबळ, पंकज भाऊ ह्यांच्या मार्गदर्शनाखाली, ह्यांच्या आदेशाने आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्व समाजाचे, ओबीसीतले सर्व समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही उदगीर नळेगाव रस्त्यावरती आज रस्ता रोको केलेला आहे. हा रस्ता रोको कोणाला काही देऊ नका म्हणून बिलकुल नाही आहे. आमचं एकच हे आहे की हा आंदोलन करत असताना काही समाजकंटक जाणून बुजून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असे मागणी मागतायत. आमचं म्हणणं एकच आहे की ओबीसीला आरक्षण जे आहे तेच पहिले खूप कमी आहे. आमच्याच ताटात अर्धी भाकरी आहे, त्याच्यातून कोणाला देऊ नये. मराठा समाजाला, मुस्लिम समाजाला जरूर आरक्षण द्यावं, दिलं पाहिजे, कारण त्यांच्याही समाजामध्ये खूप गरीब लोक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांना फायनान्शियल फॅसिलिटीज मिळाल्या पाहिजेत. ह्या सगळ्या मागणीसाठी त्यांना जरूर द्यावं, त्याच्याबद्दलसाठी आमचा पाठिंबाच आहे. काही लोक म्हणतात की समता परिषदेचा भुजबळ साहेबांचा त्याला विरोध आहे, बिलकुल विरोध नाही आहे. मी अधिकृतरित्या मागच्या महिन्यात जी बैठक झाली त्याच्या तारखेसहित मी तुम्हाला सांगतो की बिलकुल हे नाही. उलटं त्यांचं ज्यावेळेस आंदोलन होतं त्यावेळेस आम्ही सर्व त्याच्यामध्ये दोन्हीही मुस्लिम समाजाच्या आंदोलनात सुद्धा आणि मराठा समाजाच्या आंदोलनात सुद्धा पूर्ण ओबीसी समाज, पूर्ण समता परिषद त्यांच्याबरोबर होती आणि उद्याही राहणार आहे. आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे असे दुफळी माजून वेगवेगळे हे जर जातीचे हे वेगळे चालू झाले तर महाराष्ट्राचे तुकडे होतील, भारताचे तुकडे होतील, ते होऊ नये यासाठी मराठा समाजाला जरूर आरक्षण द्यावं, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता जवळ.
रास्ता रोको करण्यात आलेला आहे. त्याचे कारण असं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमची मागणी आहे. आणि जर ओबीसीच्या आरक्षणाचा धक्का लागत असेल तर ओबीसी समाज हा कुठल्याही परिस्थितीत ते अन्याय सहन करणार नाही. आणि मराठा समाजासाठी आरक्षण देत असतील वेगळं तर आमचं त्याला समर्थन आहे. आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही पण आमची प्रमुख मागणी आहे. पण ओबीसीला धक्का न लागू देता आरक्षण द्यावं ही विनंती.
परिषदेचे महाराष्ट्राचे नेते.